हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, खूप म्हणजे खूप भन्नाट असा होणार आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे गणेशोत्सव सुरू आहे आणि मुंबईला वगैरे इकडे तिकडे तर खूप छानच आहे, पण गावाकडचा गणेशोत्सव खूप छान असतो. तुम्ही गावाकडे असं तुमच्याकडे असतं का सांगा. गावाकडे छान असतं म्हणजे खूप म्हणजे असं काल सातवा दिवस होता, गणे गणेश विसर्जन होतं. बघा आमच्या मंडळाचा गणपती विसर्जन चालू होतं. कशी एन्जॉय करतात बघा मुलं, मोठी माणसं वगैरे खूप असे डान्स वगैरे करायला लागलेत. म्हणजे त्यांना वर्षातून असा मिळणारा एकदा विरंगुळा असतो. बघा लेडीज वगैरे पण मुलांना वगैरे पण बोलवतात. तुम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दिसेल. तुमच्या मंडळामध्ये गणपती असतो का आणि तुम्ही असं एन्जॉय करता का? खूप छान वाटतं. इकडे आपल्या बाप्पाचं जरा दर्शन घेऊया. हा बघा, गावाला गणपती मात्र असं छोटा छोटा असतो, गणपती मोठा नसतो, पण छान वाटतं. इकडे बघा डेकोरेशन आहे. तर हे तुम्हाला शाल पांघरलेले जे दिसतात ते आहेत आमचे आप्पा, म्हणजे माझ्या आत्याचा नवरा आहे, पण त्यांना आम्ही आप्पा म्हणतो. हे बघा, पहिले असं होतं की लेडीज वगैरे एवढं डान्स करायचे नाहीत, कोणी विसर्जनला जात नव्हतं, पण आता सगळे असे सुशिक्षित झालेत, सगळ्यांचे विचार बदलले आहेत. तर आता लेडीज बघा, लेडीजसुद्धा डान्स करतायत, मुली आहेत ह्या. तर बघा भारी वाटते असं. मस्त अशी डी जे समोर गाणी लावून नाचायला छान वाटतंय. बघा तुम्ही, कोणाचा डान्सचा कोणाला मेळ नाही आहे, पण एन्जॉय खूप करताय. त्यांच्या चेहऱ्यावरती हसू बघा, छान वाटतंय.
दुसरं गाणं लावायला सांगत आहेत ते काकींना खूप जोश आलेला आहे. बघा आता यांचा डान्स. पिचली माझी बांगडी गाणं आहे आणि त्या गाण्यावरती आज डान्स आहे. तर तुम्ही तुमच्या गावी गणपतीच्या सुट्टीमध्ये गेला आहात का? इकडे खूप छान मोठे असे गणपती असतात, एन्जॉय करतात, पण आपल्या गावाकडची मजा कुठेच येत नाही. तर तुम्ही गावाकडे गेला आहात का या गणपतीच्या सुट्टीला? कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कसं एन्जॉय करता तेही सांगा. वर्षातून एकदा असा लेडीज लोक म्हणजे बायकांना असं एन्जॉय करता येतं. त्या एक दिवस असतो ते त्यांचं छान एन्जॉय करतात त्या. गावाला असं आधी व्हायचं नाही, पण आता जसं जसे विचार बदलत जात आहेत तसं तसे व्हायला लागले. छान वाटतंय असंच आपण. हा बघा इकडे मुलांचा डान्स. ते मुलं तरी काय अल कसे पण असतात, नाचतातच वगैरे.
पूर्ण अशी अंधारातली शूटिंग आहे. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ब्लॉग ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जेवायला या.